मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात सन्मान न्यूज 14.
शिवाजीनगर येथील ए.जे.फिटनेस हब येथील चोरीचा उलगडा. CCTV फुटेजच्या आधारे चोरट्यांना पकडले. गेल्या 3 दिवसांपूर्वी सातपूरच्या शिवाजीनगर येथील ए.जे.फिटनेस हब या ठिकाणी रात्री चोरी झाली होती. याबाबत सन्मान न्यूज 14ने वृत्त प्रसिद्ध केले होते. आपल्या एका मित्राला भेटण्यासाठी दोघे सराईत गुन्हेगार या बिल्डिंगमध्ये आले होते. मात्र मित्र फ्लॅटमध्ये नसल्याने त्याच्या शेजारीच असलेला एक फ्लॅट बंद दिसला. या सराईत गुन्हेगारांनी या फ्लॅटचे कुलूप तोडले आणि घरफोडी केली. हा फ्लॅट अर्थात ए.जे.फिटनेस हबचा होता. याबाबत सन्मानने CC footage दाखवून बातमी प्रसिद्ध केली होती. या CC फुटेजच्या आधारे नाशिक शहर पोलीस युनिट 1चे अंमलदार महेश साळुंखे आणि मिलिंद परदेशी यांनी CC footage तपासले असता दोन संशयितांना त्यांनी ओळखले. हे दोघेही संशयित हे सराईत गुन्हेगार होते. त्यापैकी एक जण जामिनावर नाशिक रोडच्या कारागृहातून बाहेर आलेला होता. प्रकाश राजेंद्र विस्पुते, वय 38, राहणार आम्रपाली झोपडपट्टी, उपनगर आणि निलेश विनायक कोळेकर, वय 34, राहणार केशरकुंज अपार्टमेंट, जेल रोड अशी या सराईत गुन्हेगारांची नावे आहेत. त्यांच्याकडून रिक्षा क्रमांक MH 15 FU 3651, त्याचप्रमाणे मोबाईल, लॅपटॉप, ब्लूटूथ स्पीकर असा 1,63,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री विजय ढमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली गंगाघाटावर सापळा रचून या गुन्हेगारांना अटक करण्यात आली. या कामी अंमलदार विलास सारोसकर, नितीन जगताप, राजू राठोड, आप्पा पानवळ, मुख्तार शेख, अमोल कोष्टी यांनी कामगिरी बजावली. CCTVचा किती फायदा होऊ शकतो हे ए.जे.फिटनेस हबमधील घटनेच्या निमित्ताने लक्षात येते.
सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.